चार पुरुषार्थांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पुरुषार्थ कोणता याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये एक सुंदर ओवी सांगितली. अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर तीनशे अठ्ठावन्न. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नरदेहीचा हाची स्वार्थ,
नरदेहीचा हाची स्वार्थ,
साधावा चौथा पुरुषार्थ,
साधावा चौथा पुरुषार्थ,
तो न करिता जो का अर्थ,
तो न करिता जो का अर्थ,
तो अनर्थ जाणावा,
तो अनर्थ जाणावा,
तो अनर्थ जाणावा,
तो अनर्थ जाणावा.
मनुष्य जीवनाला चार पुरुषार्थ देवाने सांगितलेले आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. या चार पुरुषार्थांमध्ये देव इथे म्हणत आहे साधावा चौथा पुरुषार्थ. मनुष्य जन्माला येऊन फक्त धर्म, अर्थ, काम इथपर्यंतच थांबून चालणार नाही, तर मोक्षाच्या प्राप्तीसाठी हा नरदेह झिजवला पाहिजे, हे या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. सध्याच्या युगामध्ये बऱ्याचशा संसारी जीवांना आपण पाहताय की ते पैसा कमवण्यामध्ये बहुतांशी वेळ देत आहेत, म्हणजे अर्थार्जन तो एक पुरुषार्थ आहे. दुसरं प्रपंच करण्यामध्येही दुस ते वेळ जास्तीत जास्त देत आहेत. काम, धर्म, अर्थ, काम इथपर्यंतच काही लोकांचं जीवन सीमित आहे. पण देव काय म्हणत आहे की पुरुषार्थ, खरा पुरुषार्थ कोणता आहे तर मोक्षप्राप्ती. मोक्ष म्हणजे भगवंताची प्राप्ती, मोक्ष म्हणजे मुक्ती, या भवसागरातून तरून जाणं म्हणजे मोक्ष. आणि म्हणून देवाची अनुभूती घेणं, भक्ती मार्गामध्ये पुढं जाणं, भक्तीच्या उच्चांकाला गाठणं हे या नरदेहाचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि ते आपण साध्य केलं पाहिजे असं भगवान श्रीकृष्ण इथे सांगितलं. तेव्हाच आपण खरा पुरुषार्थ केल्याचं आपल्याला देव म्हणेल. म्हणून धर्म, अर्थ, काम इथपर्यंतच न अटकून राहता पुढच्या पुरुषार्थ म्हणजे मोक्षाची प्राप्ती म्हणजेच भक्तिमार्गामध्ये अग्रेसर होऊन आपल्याला ह्या जन्म, मरण, म्हातारपण आणि रोग हे जे चार दुःख मेन आहेत ह्याच्यातून मुक्त व्हायचं आहे. जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्मबंधने. पण या चार दुःखांना आपल्याला संपवायचं असेल तर मोक्षाशिवाय त्याला पर्याय नाही. कारण हे दुःख कितीही पैसे तुम्ही कमवले तरी तुम्हाला या दुःखातून सुटका नाही. म्हणून जन्म, मृत्यू, जरा, रोग या चार दुःखांना आपल्याला संपवण्यासाठी आपण मोक्षाच्या प्राप्तीकडे प्रयाण केलं पाहिजे. मोक्ष प्राप्तीसाठी आपण निरंतर प्रयत्न केले पाहिजे, म्हणजेच देवाची भक्ती केली पाहिजे असं या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सांगतायत. तेव्हाच या नरदेहाला अर्थ आहे, अन्यथा ते अनर्थ आहे. तो अनर्थ जाणावा असं देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून नरदेह सार्थक करणं म्हणजे मोक्षाची प्राप्ती करणं.